पंढरपूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते अर्बन बँक, कॉटेज हॉस्पिटल तसेच अर्बन बँक ते ST stand मार्गावरील रस्त्याची गंभीर दुरावस्था झाली आहे. यामुळे नागरिकांना मोठ्या अडचणींना सामना करावा लागत असून वाहनधारक व रुग्णवाहिकांनाही त्रास सहन करावा लागत आहे. यापूर्वी युवक काँग्रेसने निवेदन दिल्यानंतर लवकरच रस्त्याची दुरुस्ती होईल असे आश्वासन देण्यात आले होते. मात्र आषाढी यात्रेसाठी निधी मिळूनही निकृष्ट दर्जाची कामे झाल्याची नागरिकात नाराजी आहे. युवक काँग्रेसने तातडीने दर्जेदार रस्ते दुरुस्तीची मागणी केली आहे. युवक काँग्रेस शहराध्यक्ष संदीप शिंदे यांच्या वतीने निवेदन देण्यात आले.
आज पंढरपूरमध्ये जे रस्त्याला खड्डे पडलेत का खड्ड्याला रस्ता झाला हे आम्हाला काय कळलं नाही. त्या विषयावर युवक काँग्रेसच्या वतीने नगरपालिकेच्या सीओ साहेबांना निवेदन देण्यात आलं आणि ते लवकरात लवकर खड्डे बुजवण्यात यावे हे आम्ही त्यांना कळवण्यात आले की त्यांनी आम्हाला आश्वासन दिले की 1 ते 2 दिवसामध्ये ते खड्डे बुजवून घेतो आणि पाऊस कमी झाल्यानंतर खड्डे बुजवून घेतो आणि ते नाही केलं तरी पुढच्या आठवड्यामध्ये तीव्र आंदोलन करण्याचा इशारा नगरपालिकेला दिलेला आहे रोकडे साहेबांनी.